तुम्ही पाहतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Maharashtra Express News.
बटाटे आणि कांद्यांच्या घाऊक विक्रीवरून व्यापाऱ्यांची उच्च न्यायालयात जाण्याची घोषणा. नवी मुंबईतील एपीएमसी भाजीपाला बाजारात बटाटे आणि कांद्यांच्या घाऊक विक्रीवरून बटाटा आणि कांदा व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात जाण्याची घोषणा केली आहे. बटाटा आणि कांदा व्यापारी महादेव राऊत म्हणाले, 1981मध्ये बटाटा आणि कांदा बाजार सुरू झाल्यापासून आम्ही येथे व्यवसाय करत आहोत. 1996मध्ये भाजीपाला बाजार सुरू झाला तेव्हा काही दिवस आम्ही फक्त भाज्या विकायचो, परंतु काही वर्षांनी आम्ही तिथे बटाटे आणि कांदे विकायला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही आमचे उत्पादन बाजारातून घेऊन भाजीपाला बाजारात विकायचो. जसजसा काळ गेला आणि तिथली दुकाने वाढली तसतसे काही लोक थेट शेतकऱ्यांच्याकडून बटाटे आणि कांदे खरेदी करू लागले. आता दररोज अंदाजे 70 ते 80 टन उत्पादन पोत्याने खरेदी केले जाते आणि विकले जाते. जेव्हा बटाटे आणि कांदे बाजारात येतात तेव्हा त्यांना बाजार शुल्क आकारले जाते. तथापि, बटाटे आणि कांदे कोणत्याही शुल्काशिवाय भाजीपाला बाजारात आणले जातात. बाजार समितीच्या अधिकाऱ्यांना याची जाणीव तर आहे, त्यामुळे बाजार समितीचे मोठे नुकसान होत आहे. तरीही ते कारवाई करण्यास नकार देतात, कारण त्यांना टेबलाखालून पैसे मिळतात. यावर त्यांनी सांगितले की आम्ही सुरुवातीला या प्रकरणाबाबत एपीएमसी सचिवांना पत्र लिहिले होते, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिले, ज्यांनी नंतर एपीएमसी सचिवांना पत्र लिहून कारवाई करण्याचे आदेश दिले. तथापि कोणतीही कारवाई झालेली नाही. जेव्हा आम्ही आरटीआय अर्ज दाखल केला तेव्हा त्यांनी उत्तर दिले की भाजीपाला बाजारात बटाटे आणि कांदे विकले जातच नाहीत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचे फोटो आणि त्यांचे ठिकाण देऊन सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही. आता नवीन सचिव आले आहेत, आम्ही लवकरच त्यांची भेट घेऊ आणि त्याबद्दल तक्रार नोंद करू. जर त्यांच्या पातळीवर कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊ, अशी घोषणा केली आहे.
रोजी रोटी आहे, तर तुम्ही माझा घास तोडणार, त्याला अर्थ काय? तुम्ही तुम्ही भाजीपाला विका ना, आम्हाला कांदा बटाटा विकू द्या, नाही तर मग आम्हाला भाजी विकू द्या ना. मग बघा कसं होतंय ते. आम्ही पण भाज्याचा व्यापार करायला तयार आहे, द्या परवानगी आम्हाला. आम्हाला गेटवर गाड्या अडवतात आणि त्यांच्या गाड्या डायरेक्ट जातात. सकाळचं तुम्हाला फोटो काढून देतो. तर हे साहेब बंद झालं पाहिजे, आमची विनंती. हा.
बाजार समितीला वारंवार लेटर पण दिलेले आहे. त्याच्यावर आता कारवाई बाजार समिती काय करते त्याच्याकडे आम्ही पाहू नये.
आमचं मार्केट असताना भाजी मार्केटला कुठल्याही प्रकारची परवानगी बाजार समिती दिली नाही, अशी बाजार समिती म्हणते. मग तिथं व्यापार चालतो कसा? इकडून माल जातो 5 टन, तिथं विकतो 25 टन. डायरेक्ट येणारा माल जास्त येतो, त्याच्यामुळे आमच्याकडे पूर्ण गिरायकावर परिणाम झालेला आहे. आमच्या उधारीला प्रॉब्लेम झाला आहे. आमच्याकडे जे बाकी आहे ती लोक जाऊन तिकडे माल घेत आहेत गपचूप.
कॅमेरामॅन अमित मोरेसह पियुष भाटे यांचा रिपोर्ट.